ठेवलाय आता चहा आणि इकडं दूध जे आहे ते पण गरम केलंय. काय झालं सांग मला, काय झालं? कशा ती मॅग्या पसरवल्यात सगळ्या? घे म्हणाली ती मला, घे घे ग मम्मा, मला घे, उचलून घे मला. थांब घेते. ठीक आहे, घेतलं, बसला ग. हेच पाहिजे ना तुम्हाला, उचलून घ्यावं माली फक्त. आहे पिल्लूला आंघोळ आणि तिला झोपवलंय. आणि आता मी करणार आहे पूजा. पूजा मी आताच मांडणार आहे, संध्याकाळी संध्याकाळी नाही मांडणार, कारण की संध्याकाळी पिल्लू रडती, जरा किरकिर करती, त्याच्यामुळं तिला करू देत नाही, त्याच्यामुळं आताच करणार आहे. चला करते. तर झाली आहे आपली आता पूजा आणि आता आपण करूयात फराळ. फराळामध्ये साबुदाणा आणि मिस्टरांना पोहे, त्यांना पोहे खायचे त्याच्यामुळे त्यांना पोहे. तर साबुदाणा आणि पोहे दोन्ही पण करून झालेले आहेत. साबुदाणा जो आहे तो मी देवाला ठेवलाय इथं. आता मी आणि मिस्टर, मी करते फराळ, आमचे मिस्टर खातील पोहे. चला, मी काल एक वेपर्सचं पॅकेट पण आणलं होतं येताना खायला. तुम्हाला नाही आहे, तुमच्यासाठी नाही आहे, माझ्यासाठी.
का बरं?
चला पोहे बनवलेत मी, चला पोहे.
काय बनवलं? होय.
मगाशीच म्हणलात ना पोहे खायचे. चला खातो आम्ही आता. ए वंचरा, पप्पा आपल्याला बाहेर नेलेत मनाने, चला म्हणायला लागलेत माझ्यासोबत. पडशील ग पाठीमाग, कसं आहे ते बसणं. तर तर आता ना आम्ही जात आहोत बाहेर, असंच मिस्टर म्हणे चला बाहेर म्हणून आम्ही निघालो, असा विषय झालेला आहे. आणि आणखीन एक गुड न्यूज आहे, आज नेमकं गुरुवारच्या दिवशी मला भेटलेली आहे, ती आहे माझं YouTube चं दुसरं पेमेंट जे आहे ते आलेलं आहे. ते मी तुम्हाला नंतर सांगते किती आले ते, म्हणजे असं आपण स्पेसिफिक हे नाही सांगू शकत अमाऊंट किती आले ती, एक्झाम्पल देऊ शकतो त्याच्यामध्ये तेवढ्या अमाऊंटमध्ये कोणती वस्तू येऊ शकते कधी, तर ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर आता आम्ही चाललोत बाहेर, असंच चाललोत, मिस्टरांचं थोडंसं काम आहे बाहेर ते करण्यासाठी, आणि आम्ही असंच मज्जा म्हणून चाललो. बघा ह्या पिलूचे डोळे तर बघा केवढे भरले तर रे बाबा पाण्याने, बघा वंचराचे इकडे बघ मोडे काय झालं, काय झालं? नको यायचं माझ्याकडे तुला, हं? मी घेतलं नाही तुला, हं? बघा ते डोळ्याला पाणी, बघा डोळ्याला पाणी.
नको बघायचं आम्हाला, नको बघायचं.
बाबा नखरे पुरीचे बघा आताच. चल माझ्याकडे, चल ग बाई, चल मी घेते तुला, चल. पाणी आलं डोळ्याला बबुड्याच्या माझ्या. मम्माने घेतलं नाही मला लवकर, मी माग मागच फिरत होते तर.
हम्म.
है ना पिल्लू? चला जाऊ बाहेर.
जा मम्माकडे जा.
चल रे बाळा, चल चल की, चल ग, चल ग, चला खाली.
हम्म.
तर आमची पहिल्या कामाला सुरुवात झालेली आहे, ते म्हणजे आमच्या गाडीवर नाव टाकायचंय पाठीमागं. आधी पण टाकलं होतं पण ते काढून टाकलं आमच्या मिस्टरांनी, खूप मोठं झालं होतं त्याच्यामुळे आता जरा नाजूक करायला लागलेत. नाव नंबर वगैरे सगळं टाकणार आहेत, तर त्याची इन्क्वायरी चालू आहे. हे बघा इकडे आहेत आमचे मिस्टर.
काय नंबर? एम एच बारा.
आता आम्ही पिणार आहोत ऊसाचा रस हिवाळ्यात. आवडतंय मला ऊसाचा रस प्यायला. ही वंचर कसं असतं, किती गरमी बाबा, पुरीला घाम बघा हे. किती आलाय डोक्यात, बघा घाम पुरीला.
चला तुला बी आलाय.
मला नाही आला मिस्टर, कुठं आलाय मला?
हम्म.
हिचा लागला असेल मला.
हा, तिच्या डोक्याचा लागलाय बहुतेक.
हम्म. चल पिलू, ऊसाचा रस पिऊ. तू फर्स्ट टाइम पिया काय बबड्या. व्ही I P treatment द्या आम्हाला.
घे तिला इकडं. बड्या चल माझ्याकडं.
बाबुड्या ऐ काय बघायला की काय वाजायला ती.
हा
पाच रुपयासाठी एवढूस.
थोडा खाली घ्यावा लागतो. ये की
बाबुड्या ऐ काय झालं? बस बस बस,
हम मूछ निकालेंगे हम. कसा चाटत आहे आपण द्यायचं अजून.
नको वा, बास करा मिस्टर, नका.
हम्म. ज्योती इकडे आरशे. हम्म.
एक पण जास्तच घेतो म्हणलं ती घेत पस्तीस वाला.
ठीक आहे, घे.
हात नाही जात माझा.
जात नाही का?
तुम्हीच काढ.
मग पुढे हम्म. चाकू घेतला ज्योतीने एक.
हा असा बघायचा, हा जरा वेगळा घ्यायचा. हा कितीला येतो?
विचार ना तिथे गेल्याच्या नंतर.
हा पण एक आहे वेगळा.
तुला जो यूज होतोय तो घे. बघ तुला काय घ्यायचं अजून.
हा ही एक घ्यायचं,
मग दुसरं घे ना एखादं चांगलं.
छान आहे हीच.
ते नाही आवडलं मला.
असं आहे ना, असं आहे किंवा म्हणजे असं कोणतं
बघू दुसरे नाहीत का?
आर you mister आले की आमचे मिस्टर आता काहीतरी घेऊन आलेले आहेत. ओपनच आहे दरवाजा. काय आणलं?
पेढे.
पेढे.
मलाही पेढा.
मला हे पेढा. ठीक आहे, असू द्या.
चल मग पुढे.
थांबा, आज नेमकं उपवास आहे ना, त्याच्यामुळं केक घ्यायचा होता मला खरं तर, पण केक कॅन्सल केला. उपवास असल्यामुळे दीदीला पण आणि मला पण, त्याच्यामुळे पेढेच घेतले. मला उपवासाला पण चालते. तर चला घ्या तिला, चला
चला मग बुड्या मांजा.
चलो.
तुला किती सांगतो
काय झालं माझ्या रागिणीला? या रागिणीला काय होतंय? आहा बसा इथं. आहा येतच आहे मम्मा.
आहे मी इथं.
हं? अगं बाय अगं बाय अगं बाय. आहा झागा मागा आणि झागा मागा लय जागा बाई झागा मागा. आहा बसा आता इथं, मी चहा करते.
जगा बघा ना, आमच्या मावड्याला बघा. हा ना पिल्ला, बापडे बस इथं खाली, खाली बस म्हणा.
हा तिला आतरू का खाली वहिनी?
नको राहू द्या,
ती शाल आतरा खाली.
नको राहू द्या.
नाही नाही भुईला खाली गार.
अगं आहे मी इथंच.
तिला वाटतंय कुठं पळून जाते की न कुठं नाही की. बस बाबा.
पप्पाकडे दे.
तिच्या हातानं पेढे दे सगळ्याला.
पेढे आणले होय पेढे.
हम्म.
हा पेढे आणलेत म्हणा आम्ही.
मग बुड्या दे सगळ्याला वाटतो.
आज पेढे का आणला?
काय झालं मग एवढ्या सांग की.
काय विशेष काय आज?
असंच आणलेत, असंच आणलेत.
असंच नाही आणले का नाही गं बाई?
दे तू, तू दे म्हणा. हा आत्याला दे म्हणा पेढा.
आत्याला दे पेढा.
उचल.
दीदी का?
हा जरा आत्या घ्या.
अगं बाय अगं बाय अगं बाय.
चांगलं.
अहो ते YouTube चं पेमेंट आलंय.
हा हा जरा जरा. हम्म.
आता झाली सुरुवात.
आशिष ए आरुष घे पेढा आधी ते पप्पा. ए तुम्ही बी घ्या तिच्याकडून, घ्यावं तिच्या हाताने पेढा.
माहीच्या हाताने घ्या सगळेजण, माहीच्या हाताने घ्या सगळेजण. ही पार चिंगरून टाकायली.
पेढा नीट दिना झाली ती.
ए त्याला घे रे.
असं करू नये रे बाळा.
मग बुड्या तसं करू नये रे.
घ्या का लेकराच्या हाताने पेढा.
हा घे
घ्या की दाजी.
अ, घ्या की आपलं.
ना जरा पटकन.
अहो तुम्ही घ्या म्हणा तर घे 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 काय घे घे.
हा पकडा
त्यांना द्या की.
धरा की.
मग बुड्या दे की तू.
तिच्या तोंडात घालावं माय आधी.
हम्म
थोडा थोडा घाल.
थोडा दे बरं का, ती खात नाही. आबा बाबा बाबा. हा बसायला बसायला बसायला.
घेते.
हा खा. हा आदित्यचा राहिला ना.
आदित्य
आशिष नाही,
आणि त्याला दे.
आदित्यला दे. दाजीला दे, आद- दाजीला दे.
पप्पाला द्या.
दाजी घ्या.
ए खाली बस रे.
पाडायला लागली खाली.
मोठ्या दाजीला दे तुझ्या.
हम्म पुढं सरक की दे ते एवढा लांब ये.
पकडा. द्या आम्हाला, द्या.
अरे आपले स्पेशल माणूस आला त्याला द्या आधी बाबा पेढा.
द्या आम्हाला, द्या.
अरे ती ती पेढा राहिला नाही.
त्याला पेढा दे.
त्याची चटणी झाली पार पीठ करून टाकलं त्याचं.
ते तिथे बसून घे जा. ए, आधी ते सरक त्याला घेऊ दे.
ठीक आहे दुसरं. हा
करते चहा.
दे सगळ्यात छोट्या दाजीला दे तुझ्या.
दाजी धरा.
हा.
हम्म.
तिला खायचं आहे रे बाबा म्हणून सुटून.
दे.
अर्धा अर्धा दिली, कंजूस आहे.
कंजूस.
आणि पप्पाला द्यायचं आता पप्पाला. तिच्या तोंडात.
बाबड्या मला दे की.
थांब पप्पाला देऊ आपण. हो थांब पप्पाला उचल दुसरा. हम्म, पप्पाला
आ तिला खायचं आहे हो संपला तोंडातलं. पलीकडे सरक रे.
मस्त गोड खायली.
आणि मम्मीला द्यायच्या मम्मीला.
आज
ए ये जा कर मग सारखं.
आज मी सुट्टी नाही घेऊ शकत. सुट्टी नाही घेऊ शकत.
काय करायला मध्ये
शाळा कधीपासून आहे चालू? बुधवार.
YouTube चं पेमेंट आलं का?
तिच्या तोंडात टाका की बाई.
आजच आलं पेमेंट.
चांगलं झालं आता वाढत जात आहे ना.
नाही आता ते करण्यावर आहे आपल्या.
हा
द्या आम्हाला,
या इथं पे- या भेटते.
ते तिला नाही खाता येणार.
हा म्हणा दाजी तुम्ही.
आहे का ते मेन कपडा सकट का ती?
काय
आम्हाला ती दुसरं काय कळत नाही.
हात पकडाय का पडलं बिडलं तर
यायला सारखं करू नको.
पलटो तू आता पडलं.
पण बस की काय होईल, कुठं जायचंय?
ते ती नका वहिनी चारू तिला, हे पेढा सारा घशात अडकल.
हा शाळेत जायचं, क्लास मध्ये जायचं मला.
हं?
नाही घ्या तिकडं.
आता क्लास आहे का?
हम्म.
आधी ते उचला चहा.
पिलूला प्लेट मध्ये थोडासा देऊ.
हो नको, तिला लय झालंय काही पण.
नको दीदी, दीदी नको ठेव, ऐक माझं, हो नको ठेव, कारण काय झालंय
अरे एवढं बरोबर. अरे ती
आबा बाबा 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 बाबा.
लय तिनं गोड खाल्लंय का नाही एवढं तुला सांगतो.
फुका तर थोडस जाऊ का ती.
तिला काय नाही, ती काही म्हणलं तर इळानं मला खात बेत पसंत
चटका बसतोय का बघू दे बाबा आधी. हम्म. आणि जरा जरा जरा.
कशाला नाही म्हणत नाही.
हाय का तिला दम?
आता रस पिली.
हम्म.
बाद झालं बाद झालं बाद झालं, काढा की बाहेर.
तिला येतच नाही गेलं रे जिबीनं चाटायला.
पुस तिचं तोंड पहिले. तसंच करते ती.
नको बस झाला का दीदी, अगं लय गोड खाल्लं तिनं, ऐकत नाही बाबा.
हा? थांब थांब थांब.
अगं तोंड पुस ग. बाद झाला.
हम्म, बस चला. बस बस बस. तोंड पुसायला तिला टावेल आहे की टावेल हळू थांब ना.
पाण्यानं हे.
पिलुड्या पातील्याकडे.
अगं धर तिला, तिला धर.
पाचीला धरायची गरम.
अगं नक्की महिना इथं बस तू आणि तोंड पुसा.
असं झालं बाबा, ते कुकर गरम होईना उचलून ठेवले आणि त्याला हात लावला, रडायला लागली मग काय.
अरे झोप चांगलं खेळ असून.
नाही एवढं नव्हतं गरम, थोडं गरम होतं. हे धराय.
जीप जीप कशी आहे जीप? उंदराची जीप.
नको, बाद झालं, लय खाल्लंय टोमॅटो पण तिनं.
आता काय नको, त्या तोंडाला मुक्त बांधून घेऊन जाणार आता
ती जाऊ द्या, ही कागदाला खेळ न्यायला हो जरा.
तोंडात घालून घेऊन.
तोडती ती, तोडती.
हा कागद तुटते का तिला?
हा मग
हा मग.
बघू तिची करामत बघूत आपण तिची करामत बघू.
हा तिचं काय जात काय तुला हे वाटायला नको नको तोंडात घाल, पोटात जाईल ते गोष्ट.